सर्व परिवार बोलतो आहे. येशेराव सोमकुवर यांचे मुलं बोलत आहेत. मन वाऱ्यावानी फिरते, बाबा, आज तुमच्या गेल्यामुळं आमचं मन वाऱ्यासारखं सैरावैरा पळते आहे. कारण अरे मन वाऱ्यावानी पळते, हे मन वाऱ्यावानी पळते, एका जागी बसेना. बाबा, तुम्ही आम्हाला सोडून गेलात, पण तुमच्या आठवणी आमच्या जवळ आहे आणि म्हणून त्या आठवणीमुळे अरे हे मन वाऱ्यावानी पळते, हे मन वाऱ्यावानी पळते, एका जागी बसना. आणि आज ही सारी दुनिया मला दिसते, अरे ही सारी दुनिया मला दिसते, मन वाऱ्यावानी पळते. मन वाऱ्यावानी पळते, एका जागी बसना. आणि आज ही सारी दुनिया मला दिसते, ही सारी दुनिया मला दिसते, माझा बाप दिसेना. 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 दिसते, माझा बाप दिसेना. सारी दुनिया मला दिसते, माझा बाप दिसेना. मन वाऱ्यावानी पळते, मन वाऱ्यावानी पळते, मन वाऱ्यावानी पळते, एका जागी बसना. मन वाऱ्यावानी पळते, एका जागी बसना. अरे ही सारी दुनिया मला दिसती, माझा बाप दिसना.
सारी दुनिया मला दिसती, माझा बाप दिसेना. सारी दुनिया मला दिसते, माझा बाप दिसेना. सारी दुनिया मला दिसते, माझा बाप दिसेना.
सारी
दुनिया मला दिसते, माझा बाप दिसेना.
पहिलं कडवं आहे का माझ्या मित्रांनो, जेव्हा घराचा आधार सोडून जातो तेव्हा ती परिस्थिती कशी असते. सोडून वैभवाला गेला कुण्या महाली,
सोडून वैभवाला गेला कुण्या महाली, सोडून वैभवाला गेला कुण्या महाली.
अहो बाबा, एवढा मोठा परिवार, एवढा मोठा आप्त परिवार तुम्ही सोडून गेले, पण आज तुम्ही आम्हाला दिसत नाही. म्हणून ते मुलं बोलतायत, सोडून वैभवाला गेला कुण्या महाली,
सोडून वैभवाला गेला कुण्या महाली, सोडून वैभवाला गेला कुण्या महाली.
बाप लेकराचा गेला, बाप लेकरांची गेली मायेची सावली,
बाप लेकराची गेली मायेची सावली, बाप लेकराची गेली मायेची सावली.
कोणावरी मी आता, कुणावरती आता तुझं बाळ रुसना. एक बाप असा असतो की जो मुलांचे नखरे सांभाळतो. आपल्या स्वतःच्या कमाईवर फक्त आपल्या गरजा पूर्ण होतात, आपले शौक जे असतात ते बापाच्या कमाईवर होतात. आणि म्हणून बापाची माया कोणी घेऊ शकत नाही. सोडून वैभवाला गेला महाली,
सोडून वैभवाला गेला कुणा महाली, सोडून वैभवाला गेला कुणा महाली.
बाप लेकराची गेली मायेची सावली,
बाप लेकराची गेली मायेची सावली, बाप लेकराची गेली मायेची सावली.
कुणावरती तुझ, कुणावरती तुझ, कुणावरती तुझ हे बाळ रुसेना, कुणावरती तुझ हे बाळ रुसेना. आणि ही सारी दुनिया मला दिसती, अरे ही सारी दुनिया मला दिसती, माझा बाप दिसेना.
सारी दुनिया मला दिसते, माझा बाप दिसेना. सारी दुनिया मला दिसते, माझा बाप दिसेना. सारी दुनिया मला दिसते, माझा बाप दिसेना. सारी दुनिया मला दिसते, माझा बाप दिसेना.
अहोरात्र आपले मुलं, आपला परिवार हा यशस्वी व्हावा, त्यांना सुखाचे दिस यावे यासाठी बाप सदैव झटत असतो. फाटलेल्या बन्यानीचे ठिगळं लपवून तो आपल्या पूर्ण गरजा पूर्ण करतो. आणि तो गेल्यानंतर मुलांची अवस्था काय होते ऐका. वाहिला शिरावरती दुःखाचा डोंगर,
वाहिला शिरावरती दुःखाचा डोंगर, वाहिला शिरावरती दुःखाचा डोंगर.
माझ्या बाबा, तुम्ही आमचं भविष्य घडविण्यासाठी दुःख साहिले, अपार कष्ट केले, पण आज जेव्हा आमच्या इथे सुखाचे दिवस आले तेव्हा तुम्ही आमच्या सोबत नाही. आणि म्हणून ते मुलं बोलतायत, वाहिला शिरावरती दुःखाचा डोंगर,
वाहिला शिरावरती दुःखाचा डोंगर, वाहिला शिरावरती दुःखाचा डोंगर.
जीवनाचे ओझे होते तुझ्या खांद्यावर,
जीवनाचे ओझे होते तुझ्या खांद्यावर, जीवनाचे ओझे होते तुझ्या खांद्यावर,
सांग कोण आता आमुचे अश्रू पुसेना. बाबा, सांग कोण आता आमचे अश्रू पुसेना. ही सारी दुनिया मला दिसती, ही सारी दुनिया मला दिसती, ही सारी दुनिया मला दिसती, माझा बाप दिसेना.
सारी दुनिया मला दिसती, माझा बाप दिसेना. सारी दुनिया मला दिसती, माझा बाप दिसेना. सारी दुनिया मला दिसती, माझा बाप दिसेना. सारी दुनिया मला दिसती, माझा बाप दिसेना.
गीताचं तिसरं कडवं आहे का माझ्या मित्रांनो. तूच केले बाबा, तूच केले बाबा मुच्या जीवनात सोनं.
तूच केले बाबा आमच्या जीवनात सोनं. तूच केले बाबा आमच्या जीवनात सोनं.
तूच केले बाबा मुच्या जीवनात सोनं. आमच्यासाठी झिजला तुझेच मोठेपणा.
आमच्यासाठी झिजला तुझेच मोठेपण. आमच्यासाठी झिजला तुझेच मोठेपण.
तूच केले बाबा आमच्या जीवनात सोनं. आमच्यासाठी झिजला तुझेच मोठेपणा. का तुला बघण्याची मनी, तुला बघण्याची मनी आस मिटेना. तुला बघण्याची मनी आस मिटेना. ही सारी दुनिया मला दिसते, सारी दुनिया मला दिसते, माझा बाप दिसेना.
सारी दुनिया मला दिसते, माझा बाप दिसेना. सारी दुनिया मला दिसते, माझा बाप.